आजच्या या जित यात्रेचे सन्माननीय पाहुणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष

सन्माननीय सीमाताई बोके, प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र सोबतच आदरणीय डॉक्टर गजानन पारधीसर तार्यक्ष संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र सन्माननीय उमाकांत चोपडे शाही ಶಿರ ಪಾಟೀಲ್ಪುರ ಸನ್ಮಾನ ಸಂಭಾ ಚಂದ್ರಹುನ प्रतिमांना मालार्पण करून दीप प्रज्वलन करण्याची विनंती करतो राष्ट्रमाता महासाहेब जीजवतीचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज आज ज्यांची जयंती आहे ते महान व्यक्तिमत्व दात्यासाहेब महाप्रदो दिवा फुले क्रांती ज्योती साहित्रिवे फुले यांच्या प्रतिमांचं पूजन आणि मालार्पण करून हा कार्यक्रम कार्यक्रमाला दिशा दिशेवर विनंती करतो मराठा सेवा संघ संचालित जिधाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस आणि ही जिथाऊ रथयात्रा वेरुळगडी ते लाल महाल पुणे असा प्रवास या जिधाऊ यात्रेचा या ठिकाणी सुनियोजित असताना मोदा गोंडिपरी मध्ये या ठिकाणी जिधाऊ रथयात्रेचं आगमन झालेलं आहे सर्वप्रथम गीता रथयात्रेतील सन्माननीय पाहुणे मंडळी उपस्थित गोंडपिरीवासीय सर्व नागरिक बंधुभगिनींचं या ठिकाणी शब्द सोडण्याने सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो आणि सन्मानिय पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सौरभ दादा खेडेकर महासचिव संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र यांचं स्वागत आदरणीय बांदुरकर सर पुस्तक उद्योजन करतील अशी मी त्यांना विनंती करतो सोबतच या कार्यक्रमातील मार्गदर्शक आदरणीय अरविंदजी गावंडे सर प्रदेश उपाध्यक्ष मराठा सेवा संघ यांचं स्वागत आदरणीय सर विजय सर झाडेसर विनंती करतो आदरणीय मांगी रामजित चोपडे साहेब मराठा सेवा संघ हरियाणा यांचं स्वागत आदरणीय कोणेसर पुस्तकोच्योद्य मी त्यांना विनंती करतो आदरणीय सीमाताई बोके प्रदेश माननीय डॉक्टर गजानन पारधी कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र यांचं स्वागत आदरणीय की पाल पुष्प विनंती करतो सन्माननीय उमाकांतजी उपाडे सर प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र यांचं स्वागत गुरुदेवजी बामनवाडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो सरमाननीय शाहीर पाटील मराठा सेवा संघ सांगली यांचं स्वागत आदरणीय अरुण थगरकर सरकार तिला सीमितांना विनंती करतो आदरणीय सविताताई कुडमेदे नगराध्यक्ष नगर पंचायत गौन पिंपरी यांचं स्वागत आदरणीय गणेशी पिंपळकर करते लशी त्यांना विनंती करतो आदरणीय मीनाक्षीताई डोमने प्रदेश कार्य कार्यकारिणी अध्यक्ष जिदो ब्रिगेड महाराष्ट्र यांचं स्वागत आदरणीय गणेशजी विलोटकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो सन्माननीय अर्चना ताई चौधरी जिल्हाध्यक्षा जिधाव ब्रिगेड चंद्रपूर यांचं स्वागत मुकेजी पिंपट अशी मी शिमितांना विनंती करतो आदरणीय प्राध्यापक चौधरी सर यांचं स्वागत खर्डीवर अशी मी संध्याना विनंती करतो जी थेरे सर यांचं स्वागत आदरणीय तिथीर मारे सर करतील अशी मी विनंती करतो आदरणीय तितिर मारे सर विनोदजीत थेरे यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो आदरणीय सौरभ दादा खेडेकर यांचं स्वागत आदरणीय ठेवले सर करतील असं मी त्यांना विनंती करतो ठेवले सर आदरणीय सौरभ दादा यांना पुष्पगुती देऊन स्वागत करतील असे मी त्यांना विनंती करतो सर्व पाहुण्यांच आणि उपस्थित सर्व गोंडिप्रीवासीय बंधू भगिनींचं सागत करतो, या ठिकाणी पुनश्च एकदा शब्द सुडनाने स्वागत करतो आणि या कार्यक्रमाच्या पुढील रूपरेषेकडे वळतो ही जिजाऊ यात्राचा नेमका उद्देश काय आहे आणि ही जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्राभर नेमकी कोणत्या विचाराची पेरणी करत या महाराष्ट्राला समोर नेण्यासाठी विचाराला चालना देण्यासाठी ही जाणार आहे हा विचार मांडण्यासाठी मी सर्वप्रथम प्रास्ताविकासाठी आमंत्रित करतो आदरणीय मुरलीधर भोयर सर यांना सन्माननीय मुरलीधर भोयर सर या सभेचा प्रास्ताविक करतील मराठा सेवा संघ संचालित जिजाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस या ठिकाणी गोंडपिंपरी नगरीमध्ये या रथयात्रेच वेरुळ गडी ते लाल महाल ही जी रथयात्रा चाललेली आहे ती आपल्या गोंडपिंपरीला पोहोचणे म्हणजे हे आपलं गोंडपिंपरीचं भाग्य आहे तेव्हा या रथयात्रे सोबतच आज विद्येचे आणि भारतीय असंतोषाचे जनक क्रांती सूर्य क्रांतिबा ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले यांची आज एकशे अठ्ठ्याण्णव जयंती आहे त्या त्यांना सुद्धा मी विनम्र अभिवादन करतो आणि बाहेर गाऊन आलेल्या सर्व पाहुण्यांचे सहर्ष स्वागत करतो प्रिय बंधू आणि भगिनीनो सस्नेह जय जिजाऊ मराठा सेवा संघ ही नोंदणीकृत सार्वजनिक संस्था असून गेल्या पस्तीस वर्षापासून सामाजिक सर्वांगीण उन्नतीसाठी परितनवादी प्रगतीशील आणि सकारात्मक कार्य करीत आहे समाजाच्या हितासाठी विविध तेहतीस कक्षांच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देश पातळीवर कार्यरत असलेल्या मराठा सेवा संघाने अनेक ऐतिहासिक उपक्रम राबविलेले आहेत आज आपल्या समाजासमोर मोठ मोठी आव्हाने उभी आहेत जातीयवाद गुन्हेगारी भ्रष्टाचार धार्मिक आणि राजकीय उन्माद यासारख्या अनेक कारणांनी सामाजिक एकता धोक्यात आलेली आहे धार्मिक एकता दुभंगला आहे आणि सामाजिक मजबूत विना विस्कटीत चाललेली आहे समाजाच्या समाजामध्ये संशयाचे आणि तणावाचे वातावरण निर्माण होत आहे यामुळे समाजमन स्वस्थ संशयग्रस्त आणि असुरक्षित वाटत आहे त्याचा थेट परिणाम आपल्या सामाजिक आर्थिक आणि सांस्कृतिक व्यवस्थेवर होत आहे आणि ही परिस्थिती बदलण्यासाठी युवक युवती विद्यार्थी शेतकरी प्रौढ महिला पुरुष यांच्याशी संवाद साधण्यासाठी समाजाला एक संघ करण्यासाठी आणि राष्ट्र उभारणीच्या कार्यात बंधुभाव जपत आपल्या ऐक्याचा जागर घालण्यासाठी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस अंतर्गत सर्व जात धर्मीय समाज जोड अभियान आयोजित करण्यात येत आहे या रथयात्रेचा प्रारंभ शहाजी महाराज जयंती अठरा मार्च दोन हजार पंचवीस वेरुळ छत्रपती संभाजीनगर व समारोप महाराष्ट्र दिनी कामगार दिनी एक मे दोन हजार ला, पंचवीस लाल महाल पुणे येथे होत आहे तेव्हा या पंचेचाळीस दिवसाच्या रथयात्रेत समाजातील विविध जिल्ह्यातील नगर शहर यांच्याशी संवाद साधण्यासाठी ही रथयात्रा सा, या ठिकाणी येत आहे आणि पुढे सुद्धा जात आहे थोडक्यात असं या याचं उद्दिष्ट संविधान कायदा आणि त्यातील हक्क याबद्दल जनजागृती करणे सामाजिक एकता एकात्मकता यावर भाष्य करणे धार्मिक एकता आणि उन्माद टाळणे शेती व अर्थव्यवस्था शेतकरी समस्या आणि त्यावरील उपाय योजना यावर भाष्य करणे रोजगार आणि शिक्षण युवकांना विधायक मार्गाकडे वळवणे महिलांचे सक्षमीकरण करणे उदाहरणार्थ शैक्षणिक आर्थिक आणि सामाजिक संधी देणे शासकीय योजना देणे विविध शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती देणे गुन्हेगारी आणि भ्रष्टाचार कमी करणे सामाजिक विण पुन्हा मजबूत करण्यासाठी कुटुंब संस्था संस्कार आणि परंपराचा सन्मान उज्ज्वल परंपरेचे स्मरण करून सामाजिक बांधिलकी दृढ करणे हे प्रमुख उद्दिष्ट घेऊन ही रथयात्रा येत आहे तेव्हा आज मला या ठिकाणी याच प्रस्तावित करण्याची संधी मिळाली परत एकदा या रथयात्रेचे स्वागत करून मी माझं प्रस्ताविक इथे थांबवतो हो धन्यवाद धन्यवाद सर समाजातील अशा काही उचापती आणि वेगवेगळ्या समाजदेशी अशा काही संघटना मात्र समाजा समाजामध्ये ते निर्माण करत असताना रथयात्रेच्या माध्यमातून समाजामध्ये एकोबा निर्माण व्हावं नेमका आपला उद्देश आणि या समाजाचा नेमका उद्देश काय आहे हे सगळं समजवून सांगण्यासाठी आणि तळागाळातल्या लोकांना कलागारातल्या लोकांपर्यंत हा विचार पोहोचण्यासाठी ही जेव्हा रथ यात्रा या ठिकाणी आपल्या गोंडिबरी नगरीमध्ये पोहोचलेली आहे ही यात्रा संपूर्ण समाजासाठी आहे समाजातील प्रत्येक व्यक्तीने यात सक्रिय सहभाग घ्यावा या ऐतिहासिक आंदोलनाचा भाग व्हावे आणि सामाजिक बंधुभाव तो योगदान द्यावे एकत्र येऊन एक हो निस्वार्थ होऊन नेक होऊ एकजीव होऊन बडकट होऊ शक्तिशाली होऊन विजयी होऊ मराठा दीतुका मिळवू गुण दोषास्व स्वीकारू शिवधर्म पाडू शिवधर्म विश्वधर्म करू यात्रा यशस्वी करू, करू हा ऍडव्होकेट पुरुषोत्तम दे खेडेकर यांच्या मार्गदर्शनातून निघालेला संदेश तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवत ही दिदावर यात्रा गडी येथे लाल महाल पुणे या ठिकाणी पोहोचत आहेत आणि या गोंडवली नगरीला संबोधित करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो आदरणीय सौरभ दादा खेडेकर महासातीय संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र सन्माननीय सौरभ दादा ज्यांची जयंती आहे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून सर्वच बहुजन महामानव महानायिकांना विनम्र अभिवादन करतो आज चा, mm -hmm. या जिजाऊ यात्रेचा पंचवीसावा दिवस आहे चंद्रपूरहून आम्ही निघालो बल्लारशा आणि इतर छोट्या मोठ्या गावांमधून अतिशय भव्य आणि उत्साहात स्वागत या रथयात्रेचं झाले आहे आणि गोल आमच्या रथयात्रेचं आता आगमन झालेलं आहे त्यानिमित्ताने विचारपीठावर उपस्थित असलेले या गोलपिंपरी नगरीच्या प्रथम नागरिक माझ्यासोबत असलेले आमचे जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा सीमाताई मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष साहेब डॉक्टर पारधी उमाकांजी उफाडे आणि इतर सर्वच पदाधिकारी मित्रांनो प्रास्ताविकामध्ये या रथयात्रेचा जो काही मूळ उद्देश आहे तो निश्चितपणे विषद करण्यात आलेला आहे मराठा सेवा संघ असेल से इतर सर्वच पुरोगामी चळवळी असतील जे काही एकत्रित येऊन महाराष्ट्रामध्ये एक समतेचं समन्वयाचं वातावरण प्रबोधनाच्या माध्यमातून आपण निर्माण केलं ते कुठेतरी ती घडी विस्कटित करण्याचा प्रयत्न गेल्या काही दोन चार वर्षामध्ये अतिशय झपाट्याने होताना आपल्याला दिसतो आहे आणि तो जर टाळायचा असेल आणि महाराष्ट्र शांत ठेवायचा असेल तर पुन्हा नव्याने एकदा प्रबोधनाच्या माध्यमातून समाजाशी जाणं समाजाशी संवाद साधणं नवीन जे काही आव्हानं नवीन प्रश्न तयार झालेले आहेत त्याची मांडणी करणं ती तो संवाद साधणं आणि प्रामुख्याने नेहमी मला जे जाणवतं जा ता जा की ज्या युवक युवतींबद्दल आपण सातत्याने बोलतो ते युवक युवती या चळवळीकडे का पाठ केलेली आहे अजून समजायला कारण नाही त्यामुळे तो प्रवाह जोपर्यंत या चळवळींमध्ये आपल्याला येणार नाही तोपर्यंत चळवळी अधिक बळकट होणार नाही आणि चळवळीच्या ताकदीने पुन्हा प्रवाहित होणार नाही त्याच्यामुळे आता युवकांपर्यंत जायचं असेल तर युवकांची भाषा आता कोणती आहे की आपल्याला नेत्या मंडळींना अवगत करणं खूप गरजेचं आहे आणि त्या युवा पिढीशी संवाद साधणं गरजेचं आहे कारण पुन्हा हे कोणाच्या तरी अनपेड पोलीस न होता आपल्या उत्कर्षासाठी उन्नतीसाठी कसे राबतील या दृष्टीने आपल्याला अधिक प्रयत्नशील होणं हे निश्चित गरजेचं आहे त्यामुळे पुन्हा एकदा प्रबोधनाच्या माध्यमातून ही काही जी शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा आहे त्याच्यामध्ये समस्त अठरा पकड जागी मराठा कुणबी मुस्लिम दलित सगळे आपल्याला पुन्हा एकदा कसं विनता येईल हा एक प्रामुख्याने उद्देश घेऊन तिचा रथ यात्रेचं मार्गक्रमण चालू आहे आणि अतिशय सकारात्मक प्रतिसाद हा सर्व जाती धर्मातून संघटनांकडून या रथयात्रेला मिळत आहे त्याच्यामुळे निश्चित एक आशावाद मी इथे व्यक्त करतो की जेव्हा ही रथयात्रा संपेल एक चांगलं गुन्हा गोविंदाचं पुन्हा वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं असेल आणि शांतता ही प्रगतीसाठी खूप आवश्यक असते त्यामुळे समाज जेव्हा समाज मन महाराष्ट्राचं शांत राहील निश्चित एक प्रगतिशील वाटचालकडे आपण जाऊ आज फुल्यांचा जन्मदिन आहे तुम्ही लिहिलेलं आहे विद्येमुळे मती नीती गती येते परंतु आताचे जे आपले नव्याने प्रश्न उभे राहिलेले आहेत ते मधले तिन्ही गोष्ट गेल्यात आणि विद्येमुळे डायरेक्ट वित्त आपल्याकडे आल्यामुळे अनेक काही गोष्टी आपल्या तयार झालेल्या आहेत नवीन प्रश्न आपल्यासमोर तयार झालेले आहेत त्याच्यामुळे त्याच्याहीसाठी प्रबोधन ही एकमेव गोष्ट आहे आणि ती आपल्याला करावं लागणार आहे नवीन बदलत्या काळामध्ये न होणारे लग्न असतील झालेले लग्न न टिकणं असेल बेरोजगारी असेल शेतीचे प्रश्न आहेत शेतीत काही विकत नाही विकलं तर पिकत नाही ही सगळी जी काही परिस्थिती आहे त्याच्यातून युवा पिढी ज्या नैराश्याच्या गर्तेमध्ये सापडलेली आहे त्याच्यातून निर्माण होणारी वसनाधीनता असेल हे सगळं जर कमी करायचं असेल तर युवा पिढी ही चळवळीकडे आकर्षित करणं खूप गरजेचं आहे आणि जोपर्यंत चॅनलाइज होणार नाही तोपर्यंत तो तो नवीन प्रश्न आणि त्याची उत्तरं याचा उलगडा आपल्याला कधी होणार नाही तो एक मोठा प्रयत्न या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत काय होईल पुढे माहीत नाही तर निश्चित हे आशादायी चित्र या सर्वांच्या माध्यमातून दिसत आहे बहुजन समाज असेल मराठा समाज असेल कुणबी समाज असेल वेगवेगळ्या भागा, भागात वेगवेगळ्या याने आपण जरी ओळखले जात असू वेगवेगळ्या भागातले प्रश्न वेगळे आहेत परंतु अंतिमत जे काही आपली मूळ नाळ आहे त्या नाळशी जोडूनच आपल्याला एकमेकांना मदत करत पुढे जाणे ज्या जातीकडे ज्या गोष्टी चांगली असतील त्या स्वीकारणे त्याचा आपल्यामध्ये बदल करणं आपल्यातलं काही चूक होत असेल तर ते टाळणं ते सोडून देणं आणि या आवात्मक युगामध्ये आपली वाटचाल आपला पैसा हा आपल्याच कामी आला पाहिजे या दृष्टीने विचार होणं गरजेचं आहे ज्या पद्धतीने आज बहुजन समाज असेल सर्वच एकंदर शेतकरी पूर्ण जाती असतील या जा पद्धतीने आज लग्न आणि मरणामध्ये पैसा खर्च करत आहे तोही आपल्याला टाळणं खूप गरजेचं आहे आपलाच पैसा हा आपल्या उन्नतीसाठी उत्कर्षासाठी तसा वापरता येईल त्याही दृष्टीने समाजाने वेगवेगळ्या पद्धतीने विचार करणं गरजेचं आहे आपले पुना एक दा मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो वेळ खूप झालेला आहे या रथयात्रेची जे काही पुस्तिका आहे उद्दिष्ट आहे ती कदाचित आपल्यापर्यंत आली असतील किंवा माझ्या रथयात्रेतल्या सहकाऱ्यांना मी विनंती करावी की काही पुस्तकं तिथल्या आपल्या सहकाऱ्यांना द्यावी जेणेकरून या ध्येय ध्येयधोरण आपल्यापर्यंत पोहोचतील आणि मी पुन्हा एकदा उशीर खूप झालेला आहे समोरही आम्हाला जायचं आहे आपण सर्वांनी एवढ्या उन्हामध्ये आमचं सर्वांचं अतिशय उत्साहात स्वागत केलं त्याबद्दल सर्व गोडपिंपरी वासियांचं आणि विशेष करून नगराध्यक्षता इथं स्वतः उपस्थित आहे मी सर्वांचे आपल्या आभार मानतो आणि धन्यवाद देतो आपली रजा घेतो जय जाऊ जय शिव धन्यवाद समाजामध्ये वेगवेगळ्या विघातक कृती सुरू असताना ती धव ब्रिगेड मात्र एक वा अपडेट वर्जन समाजाला देत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही रथयात्रा फिरवत आहे सर्व टीमचं मनपूर्वक या ठिकाणी आभार आणि हे आभार मानण्यासाठी मी आमंत्रित करतो आदरणीय गुरुदेव बामनवाडे सर यांना सन्माननीय गुरुदेती बामनवाडे सर या रथयात्रेच्या सभेच आभार मानते सन्माननीय गुरुदेव बामनवाडे सर हॅलो मराठा सेवा संघ संचालित जिजाऊ रथयात्रा आज आपल्या गोंडपिपरी नगरीमध्ये आलेली आहे आणि ओ बी सी कृती समिती गोंडपिपरीच्या वतीनं हा स्वागत सोहळा तथा मार्गदर्शनाचा का कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सौरभदादा खेडेकर महासचिव संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश माननीय अरविंदजी गावंडे माननीय प्राध्यापक दिलीपजी चौधरी सर माननीय चोपडे सर मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित सर्व मान्यवर यांचं मी ओबीसी कृती समिती गोंडपिपरीच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो आपणास धन्यवाद देतो की या ठिकाणी ही रथयात्रा आली आम्हाला मार्गदर्शनसुद्धा या ठिकाणी लाभलेलं आहे आपल्या सर्वांचं मनपूर्वक एकदा आभार खूप खूप धन्यवाद जय जिजम

۶۶ <coughs> ۶۶ सर्वांना जे दिलं मराठा सेवा संघाच्या अंतर्गत ही तिसरी जवळपास जिजौरथ यात्रा मराठा सेवा संघाच्या मार्फत झालेली आहे गेल्या पस्तीस वर्षापासून मराठा सेवा संघाने जे काही प्रबोधनाच्या अनुदान या महाराष्ट्रातील मराठा समस्त बहुजन समाज त्याच्या दृष्टीन एकत्रित करण्याचं एक मोठं योगदान या महाराष्ट्रामध्ये लावलेलं आहे ही जी काही विस्कटलेली घडी आहे ती पुन्हा एकदा नीट करण्यासाठी या जिदवथ यात्रेचं काम एक वेगवेगळे जे काही प्रश्न असतील त्या प्रामुख्याने आरक्षण असेल या सगळ्या बाबींमुळे समाजा समाजातला ओलावा कुठेतरी तो कमी झाला आहे आणि तो पुन्हा एकदा निर्माण करणे आणि सर्व जाती एकमेकांशी जोडणे आणि पुन्हा उन्हा गोविंदाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण करणे हा मुख्य हेतू या लक्षात आमचा आहे शिव फुलेशाहू आंबेडकर ही काही विचारधारा आहे जी अधिक बळकट कशी करता येईल या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे त्यासोबतच या बदलत्या जगामध्ये जागतिकीकरण असेल खाजगीकरण असेल या निमित्ताने आपल्या समाजासमोर एकंदर बहुजन समाजासमोर येणाऱ्या काळामध्ये जी काही आव्हानं निर्माण होत असतील ज्यातून मग बेरोजगारी आहे समाजासमाजामध्ये आपलेला संवाद असेल कौटुंबिक पातळीपासून सामाजिक पातळीपर्यंत पुन्हा एकदा निर्माण करणे लोकांसमोरचे प्रश्न आहेत महिलांच्या सुरक्षीकरण सुरक्षितेचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे विषय आहेत उद्योगशीलतेकडे तरुण कसा वळता येईल त्याला कशी काय मदत करता येईल त्या गोष्टीचं मार्गदर्शन असे विविध प्रश्न घेऊन त्या जिजावरात्रीच्या माध्यमातून आम्ही पंचेचाळीस दिवस महाराष्ट्रामध्ये प्रवास करणार आहोत हा जवळपास पंचवीसवा दिवस आहे गोडपिंपरीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि पुढे वीस दिवस ही रथयात्रा चालणार आहे सुमारे साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास करून एक मेला महाराष्ट्र दिन पुण्यामध्ये जिजाऊंनी जे तिथं सोन्याचं नांगर फिरवून आजचं जे काही पुणे वसवलेलं आहे त्या लाल महलामध्ये या रथयात्रेचा समारोप होणार आहे अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद या रथयात्रेला मिळत आहेत सर्व जाती धर्मातील लोक या रथयात्रेमध्ये स्वागत करत आहेत सहभागी होत आहेत एकमेकांशी पुन्हा जी काही तुटलेली नाळ आहे ती जुळत आहे निश्चित आनंदाची बाब या रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे नक्कीच भेरूर गडी ते लाल महाल पुणे ही रथयात्रा आहे एकीकडे संविधाने आणि लोकशाही याला जिवंत ठेवण्यासाठी राजकीय किंवा सामाजिक आहे तक्रित संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये आ, काम सुरू आहे महाराष्ट्रात अनेक दिवसापासून मराठा आंदोलनासाठी धनांज पाटील असतील किंवा ओबीसी म्हणून हा त्यांचे मागे म्हणून पुढे आलेले आहेत मात्र सामाजिकदृष्ट्या ही राजकीय भूमिका आहे का किंवा सामाजिकदृष्ट्या आपण मागे पडतो का किंवा आता जोडण्याची वेळ काय यावी आता शेवट जाताना असं यात्रेच्या गुंतुकीकरांना काय सांगाचं वाटतं आरक्षणाचा जो मूळ प्रश्न आहे नॉटेड आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे कुठल्याही अंगाने सामाजिक न राहता पूर्णपणे राजकीय झालेलं आहे इथल्या कुठल्याही राजकीय व्यवस्थेला या प्रश्नाचे उत्तर शोधायचं नाही किंवा प्रश्न सोडवायचा नाही हे तसे प्रकरणं अधिक जिघळत राहतील आणि जाती जातीमध्ये कसा संघर्ष तयार होईल ही मूळ जी काही प्रश्न आता लोकांसमोरचे आहेत आपल्या हक्काधिकारायचे त्याच्याकडे दुर्लक्ष करून भावनिक अंगाने समाज कसा नेता येईल ने आणि आपल्या पोळ्या कशा भाजता येतील या गोष्टीने प्रयत्न होताना दिसत आहे आज खरंच तर या नपाट्याने होत्यामध्ये सरकारमार्फत कायदा आहे आपला व कायदा आमचा तयार आहे आणि आम्ही कधी त्याचं ड्राफ्टिंग करू या प्रकारची वळगणं होत जात आहे त्याच्यामुळे या एका मुद्द्यामुळे समाजासमाजात संघर्ष न करता आजच्या खाजगीकरणाच्या ओपन मार्केटमध्ये ज्या काही संध्या निर्माण झालेल्या आहेत त्यातून अर्थकारण कसं साधता येईल आणि आपली प्रगती कसं करता येईल त्या दृष्टीने भावनिक न होता प्रॅक्टिकल अंगाने समाजाने विचार करावा हे मार्गदर्शन आम्ही अर्थ नक्कीच महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे खात पुरो पुरुषोत्तम दिलेकर यांचे सुपुत्र आहेत गेल्या वीस दिवसापासून ही जिजाऊ रथयात्रा सुरू आहे आणि एकंदरीत बहुजन जोडण्यासाठी आणि आपल्या संविधानिक मानवी अधिकाराची लढाईसाठी आणि आत्ताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे जी ज्या पद्धतीने या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात संपूर्ण खाजगीकरण होत आहे त्या खाजकर खाज खाजगीकरणामध्ये अर्थकारण मजबूत करण्यासाठी आपण सजग झालो पाहिजे या हेतूने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोडण्याचं काम जिजाऊ रथयात्रा करते आहेत असं त्यांनी यावेळी सांगितलं आपण असंच भेटत राहणार आहोत मी निखिल झोंगरेश लोकराज्य टी व्ही न्यूज चंद्रपूर